अष्टगंध सप्तशूल काळजात कसा हात रंग मणीच ऐकू येतो आता प्रेमाचा अभंग.
तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल करायचा कोणत्या विषयावर होणार आहे, चला तर आपण व्हिडिओला एडिट करूया. लास्टचा भाग डिलीट करायचा, दिसेल तुम्हाला एसेप्ट रेशो क्लिक करायचं, 9.16 हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोला प्रॉपरपणे झूम करून असं सेट करून द्यायचं. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीट मार्कचा व्हिडिओ ॲड करायचा. खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे. फोटोची लेंथ ही सॉंगच्या अशी शेवटपर्यंत वाढवून न्यायची आहे. त्यानंतर जिथं बीट 1 दिसेल बीट 2च्या ठिकाणी फोटोला स्प्लिट मारायचा आहे. त्यानंतर बीट 3 असं एक इथं स्प्लिट मारायचं आणि एक बीट 4. त्यानंतर बीट 5ला स्प्लिट मारायचा. आता आपल्याला इथून एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. बीट मार्कचा व्हिडिओ तो डिलीट करून टाकायचा आहे. ओव्हरलेमध्ये जाऊन हा व्हिडिओ तो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटोला असं झूम करून इथं सेट करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिसेल इथं मास्क ऑप्शन दिसेल बघा. मास्क ऑप्शन दिसल्यावर ओरिझॉन्टल करायचं. त्यानंतर असं जे सेटिंग करतो ते प्रॉपरपणे अप्लाय करून द्यायची. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओव्हरले क्लिक करून आपला तो व्हिडिओ थोडा छोटा आहे, त्यानंतर क्लिक करायचं. इथं दिसेल तुम्हाला स्पीड, स्पीडवर हा 0.3 करून ठेवायचा आहे किंवा 0.5 असं प्रॉपरपणे सेट करायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि जी PNG दिलेली आहे तुम्हाला ती ॲड करून घ्यायची आहे. ओव्हरलेमध्ये जायचं, ॲड ओव्हरले करायचं. फोटोमध्ये गेल्यावर इथं दिसेल तुम्हाला ही PNG आहे ती ॲड करून द्यायची आहे. अशा प्रकारे इथपर्यंत ॲड करायची आहे, इथपर्यंत ॲड करायची. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन दुसरी एक PNG आहे ती देखील इथं ॲड करून घ्यायची आहे.
अशी ॲड करायची आणि ती लास्टपर्यंत अशी वाढवून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टवर जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यावर हॅलो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर 2 नंबरच्या वेळेला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. इथं दिसेल तुम्हाला रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या वेळेला क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यावर पॅडलिंग हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. असा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर पुढच्या वेळेला क्लिक करायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला क्रॉस ओपन हा इफेक्ट पण अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर लास्ट वेळेला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर रेक्टँगल आउट किंवा ट्रिपल वाईप हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं, बीट 3 पासून इफेक्टवर यायचं. व्हिडिओ इफेक्टवर आल्यावर इथं दिसेल तुम्हाला ग्लिचमध्ये यायचं किंवा ग्लिच तर आपण नाही लावू शकत. ट्रेंडिंगमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला शेक इफेक्ट, हा इफेक्ट शेवटपर्यंत असा अप्लाय करून टाकायचा आहे. ॲडजस्टमेंटमध्ये आल्यावर इथं आयडेंटिसिटी कमी करून टाकायची आणि स्पीड पण कमी करायची आहे. आयडेंटिसिटी अशी प्रॉपरपणे कमी करून टाकायची आहे. अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर ट्रान्झिशनवर क्लिक करून ट्रान्झिशन आपल्याला अप्लाय करायचं आहे. इथं दिसेल तुम्हाला ग्लॅरिटो अप्लाय करायचं आहे. इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, इथं आल्यावर लाईट इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला लेक टू हा इफेक्ट स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत असा अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर हा आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.